रामराववाडी येथील पासष्ट वर्षीय शेतकऱ्यांचा काटेपूर्णा नदीपात्रात आढळला मृतदेह. मालेगाव तालुक्यातील रामराववाडी येथील शेतकरी उमराव घुगे, राहणार रामराववाडी, वय पासष्ट वर्षे, यांची शेती रामराववाडीपासून काटेपूर्णा नदीपात्राच्या पलीकडे असल्याने त्यांना शेतात जाण्यासाठी नियमित नदी ओलांडून जावे लागते. दोन दिवसापूर्वी शेतातून घरी येत असताना नदीला अतिवृष्टी पावसाने महापूर आल्याने ते नदीत वाहून गेले व दोन दिवसानंतर धरमवाडी काटेपूर्णा नदीपात्रात त्यांचा मृतदेह आढळला. घटनेची माहिती जळुका पोलीस स्टेशनला मिळताच ठाणेदार संजय हिवरकर यांच्या आदेशात कर्मचारी दाखल होऊन प्रेताचे पंचनामा करून प्रेत उत्तरीय तपासणीस पाठवण्यात आले. घटनेचा पुढील तपास जळुका पोलीस स्टेशन करीत आहे. प्रतिनिधी बाळासाहेब ढाले.